नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा मजेत ना? priyanka dipke vlogवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी हा माझा ब्लॉग येत आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे राम मंदिर येथे जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, अयोध्येच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो गावोगावी माननीय पंतप्रधान यांनी आपल्याला कार्यक्रम ठेवायचा सांगलेला आहे, तो आज आमच्या रामचंद्राच्या मंदिरातला मी कार्यक्रमाचे आयोजन तुम्हाला दाखवणार आहे. कशा प्रकारे गेल्या आठ दिवसापासून सजावट होत आहे. बघा किती छान सजावट केलेली आहे, एवढी छान सजावट केलेली आहे आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, अक्षरा आमचे दर्शन घ्यायला जात आहे मंदिरात. त्याच्यानंतर रॅली पण निघालेली आहे, ती रॅली पण मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग बघूया व्हिडिओ, आजचा व्हिडिओ. हे बघा किती छान सजावट झालेली आहे. तिथे पंडित रामचंद्राची आत जी मूर्ती आहे तिथे सजावट करते. हे बघा, मी दर्शन घेतलं. खूप प्रसन्न असं वातावरण होतं आणि खूप छान वाटत होतं. रांगोळीसुद्धा काढलेली आहे, आता एवढी छान सजावट झालेली आहे. नंतर हे बघा पाटील जे हे बघा रांगोळ, श्री जय श्रीराम, किती छान रांगोळ काढलेली आहे मुलींनी. रा रामाची पूजा वगैरे झाली आहे. पूजा पूजा करून आता रॅली काढायची आहे. तर थोडा मधातला व्हिडिओ मी घेतला नव्हता, त्याच्यानंतर रॅलीचा व्हिडिओ घेतलेला आहे. बघा मी खूप छान बायकांनी साड्या नेसून रॅली काढलेली आहे. बघा.
चालू झालं पहा बरं, आता चालू झालं.
प्रभू रामचंद्र की, सियापती रामचंद्र की. श्री राम जय राम जय जय राम, जय श्री राम.
थांबा, हा सांगा, हा काय सांगा आता.
श्रीरामाची स्थापना अयोध्या मठाची पाचशे वर्षापासून
हा
सुरू बंद होती, तर ते आता चालू झाली ना आजपासून.
हा हा त्यांचा हा कार्यक्रम आहे म्हणा त्याच्यासाठी.
हा श्रीरामाचा कार्यक्रम आहे.
हा हा त्याच्यासाठी मिरवणूक निघाली आहे की नाही?
आले.
हा हा सांगा कसं वाटतं ते डोक्यावर घेऊन वाट तुम्हाला? सांगा की, बोला ना काहीतरी.
अहो, आज आम श्रीरामाची अयोध्येत मूर्ती स्थापना आहे, त्यानिमित्त सगळ्या जगात आनंदाचा उत्सव चालू आहे.
हा हा हा
त्यानिमित्तानं आमच्या गावात श्रीरामाची मूर्ती असल्यामुळे आम्ही ही मिरवणूक काढतोय. आम्हाला खूप खूप आनंद होत आहे.
हा आनंद वाटतो ना ताई? तुम्हाला कसं वाटतंय? हॅलो करा, हाय करा, हाय करा ना सगळ्या जणी. चला आता तिकडे घेऊ मंदिरात.